देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
दुःख कुणाला आवडत नाही मला सो. एक व्यक्ती अरण्यामधून, एक वयोवृद्ध मावशी अरण्यामधून त्या ठिकाणी आपला सरपण घेऊन जात असताना ओझं फार थकली आणि खाली ठेवलं आणि सहज तिनं आवाज दिला, म्हटलं यमा ये आणि उचल. <laughs> यमा आले. यमाने म्हटलं चला मावशी, तुम्ही मला आत्ता आवाज दिला. ती म्हटले कशाला? म्हटलं तुम्ही तर म्हटलं यमा ये आणि उचल. तिनं सांगितलं अरे यमा उचल म्हणजे मला या मृत्यू लोकातून उचल असं नाही, हे सरपणाचं ओझं उचल. म्हणून ह्या प्रकारे सज्जन हो, जर दुःख निवृत्त करायचं असेल तर डोळे कान त्याचे ठाई मन पाये रावे. अशा प्रकारचा परमात्मा विटेवरती कसा उभा आहे? अभंगाचं शेवटचं चरण.
तुका माने समाधान, तुका माने समाधान,
तुका म्हणे समाधान, तुका म्हणे समाधान,
जाऊ घ्या, पुढं घ्या.
ते चरण सुकुमार, ते चरण सुकुमार, डोळे त्याचे कनकाई,
डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याचे ठाई,
मन पायी राहू दे. आ आ आ आ आ मन पायी राहू दे, पायी
राहू दे डोळे, राहू दे डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याचे ठाई.
जाते ठाई, डोळे कान जाते
विठोबा रखुमाई,
बार कुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा
बार बार कुमाई, बार
गोपार कुमार,
जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई.
कुमाई, बार कुमाई, जय जय बार कुमाई, बार कुमाई, बार कुमाई, रखुमाई.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतायत, निवारो जाय माया ऐसे छाया जयाची, हो तुका म्हणे समध्यान ते हे चरण सुकुमार. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात, असा परमात्मा विटेवरती कसा आहे तर त्याचे चरण अत्यंत सुकुमार आहे. ही परीक्षा ज्या वेळेला कान्होपात्राने घेतली, कान्होपात्रानं भगवंताच्या चरणाला स्पर्श केला की स्वरूप इतकं कोमल होतं की भगवंताच्या चरणाला त्या ठिकाणी खड्ड पडलं, इतका कोमल आहे. म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे समाधान ते हे चरण सुकुमार, डोळे कान त्याचे ठाई, मन पायी राहो हे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
जय जय
जय जय विठ्ठल, जय
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय.
वेडे वाकुडे
करा क्षमा अपराध महाराज,
हा नाही विचारे अधिकार मी
करा क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा करा क्षमा अपराध
राखा पाया पै किंकरा, करा करा अपराध महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम, विठ्ठल
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, ज्ञानेश्वर भैरवनाथ भगवान.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
मंडळी, आता पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. तोपर्यंत जय जय राम कृष्ण हरी.